फ्रेंड्स, हे बघा, हे आमच्या आईचं शेत आहे आणि शेतात हे सूर्यफूल आहे. हे बघा, हे सूर्यफूल आहे. हे हरभऱ्याचं झाड आहे. हे बघा, त्याला छोटे छोटे हरभरे आले आहेत, पण अजून कवळे आहेत. आणि ही करडईची भाजी आहे, पण ही आता मोठी झाली आहे, त्यामुळे ह्याला काटा आले आहेत. ह्याला आता आपण खाऊ शकत नाही. हे बघा, ही लहान असती तेव्हा खायची असती. आणि हा शाळू आहे, पण ह्याला हा अजून लहान आहे, त्यामुळे ह्याला अजून ती कणसं असते ती आलेली नाहीत. हे बघा, आणि हा बघा, हा इथं पावटा लावलाय आमच्या आईनं. हे बघा. हे बघा, हे एका शाळूला फक्त आत्ताशी कणीस आले. हे बघा, आणि अजून लहान आहे आणि ह्याला आत्ताशी येतंय, छोटंसं आहे.
हा आलोय.
हे बघा,
राणी वहिनीला सिलेंडर दिलाय आणि इकडनं हे केलंय. तुला हप्त्याचं वगैरे विचारलं.
आणि हा हरभरा आहे, ह्याला फुलं यायला लागल्यात. ही पण करडईची भाजी आहे बघा. हा शाळू हा मागून लावला होता, त्यामुळे हा अजून लहान आहे.
पडले ते कोणतरी शेंगा
हे बघा,
पटीतल्या पावट्याच्या. बाजूच्या रानात चोऱ्या पडल्या त्या.
आणि हे बघा, हे वाटाण्याचं झाड आहे. ह्याला एक छोटीशी शेंग आली आहे बघा वाटाण्याची. ही बघा, आणि इथं अजून आहेत.
हो, माप आहे त्या सोन्या वाळक्या गुळक्या पण आहेत त्या. हॅलो,
हे बघा, हे बघा, ह्या छोटे छोटे आहेत, कवळ्या कवळ्या आल्यात आत्ताशी.
कानाला मला ऐकायचं ना.
हे बघा, हे झाड आहे, पण हे आता पडलंय, त्यामुळे हे वाळलंय जरासं. हे बघा, हे बघा, हे झाड कसं असं वरती चढलंय, त्यामुळं हे बघा, ह्या शेंगा आल्या त्याला वाटाण्याच्या.
कोथिंबीरीचं ढाळा दाखव.
हे बघा, आणि हे बघा, कोथिंबीर मोठी झाली की त्याला असं धन येतात. हे बघा, हे धन आलेत त्याला, ही फुलं आलेत. हे बघा,
हाय ते, हाय ते.
हे बघा, हे किती मोठं फुल आहे. आणि हे बघा, ह्याला कारळ्याच्या बिया पण आलेत, ह्याच्यापासून तेल काढलं जातं. हे बघा, मग अशी बघितलं ते छोटं होतं, आता हे बघा, ही मोठे मोठे आहेत.
सोन्या, पाणी पाजले चिकूल दिसतोय का नाही? येडे आहे का काय त्या सऱ्यात ग.
हे बघा, आणि हे बघा, हे आमच्या आईनं घेवड्याच्या शेंगा पण लावल्यात. हे बघा, बघा इथं घेवडा दिसतोय.
मावा पडला गेवड्याला, लय मावा आलाय.
हे बघा, आणि ही बघा, ही फुलं आहेत छोटी छोटी, ह्याला गुलटोप म्हणायचं. हे बघा, इथे पण आहेत, पण आता ती वाळल्यात.
तुला चरबी आहे का? तूच मग नको तुला किलकी पाहिजे.
हे बघा, आणि हे बघा, हे लिंबूचं झाड आहे. हे पेरूचं झाड लावलं आहे आमच्या आईनं.
आता तुला लय चरबी आहे.
हे नारळाचं झाड आहे. हे पपईचं झाड आहे, त्याला पपई पण आलेत बघा. हे बघा, आणि हे अननस पण लावलंय बघा आमच्या आईनं. हे बघा अननस.
मोठं झाड दाखवा मला. तुरीचं तुरीचं.
हे बघा, हे पण किती मोठं अननसचं झाड आहे बघा.
पेरूचं झाड लावलंस का?
आणि ह्या बघा तुरीचं झाड आहे, तुरीची शेंगा आहेत बघा आले त्याला. थांबा, हे बघा ह्या तुरीच्या शेंगा आहेत.
हा वर वाळली ते पावट्या शेंगा दिसला एक घस चांगला आहे, असं वाळू दे तिथं.
हे बघा. आणि ह्या पावट्या शेंगा आहेत ते बघा आले ते.
वरचा घस दाखव. हे बाबा, हे वाघ आला तर उगाच हाय मला बी तुला बी.
हा हे बघा इकडं पण किती पावट्या शेंगा आहेत बघा.
चला बरं. वर आहे ते कोणतरी रस्ता.
हे बघा, हा
हम्म.
हे पावट्या शेंगा आहेत त्या.
गावात. हम्म.
आणि हे अननसचं झाड मगाशी दाखवलं तुम्हाला.
गोलटोप दाखव.
आणि ही गुलटोपची फुलं पण दाखवली मगाशी तुम्हाला बघा.
तुरीला पण शेंगा यायला लागलं, मवायला भरलाय पावटा पण.
हे पेरूचे झाड बघा, हे दुसरं एक पेरूचं झाड आहे, इकडे एक पेरूचं झाड आहे आणि हे लिंबूचं झाड आहे. इथं कढीपत्ता पण आहे. हे बघा, हे कढीपत्त्याचं झाड आहे.
कुठले आता मी सगळे तिथं विणायला गेले नाही कारण सगळी पाणी आहे, पाय जाते.
हे बघा.